80% कव्हर होईल आज.
हात
गॅप कुठं सांगितला? शिर दबलेली सांगितलं, रक्तवाहिनी चॉकअप.
हात थरथरतायत, दगडासारखं अंग पडतं, मुंग्या येत होते, आता बंद झाले इथं आल्यापासनं.
हां हां, हात सोडा ना तुम्ही त्यांचे, थरपतो ना,
सोडा, मोकळं सोडा.
दोन दोन जणांनी धरून बसावं लागतं त्यांना.
थरपतो. एक साईडला जरा जास्त आहे का?
हा.
मेंदूमध्ये काय सांगितलं डॉक्टरांनी?
मेंदूमध्ये काय सांगितलं?
काहीच रिपोर्ट एकदम क्लिअर आहे भैया.
क्लिअर येतं ना? हां, डॉक्टर म्हणते बाहेर.
बाहेरच पहा म्हणते डॉक्टर बी. सगळे म्हणजे सगळे चेकअप त्यांचे क्लिअर येतात, रिपोर्ट क्लिअर आहे.
बर, नाव काय?
हात सोडा.
मनोहर नाथा खोजे.
डोळे बंद, चित्त स्थिर, dattaguru हृदयात बसले असं बघायचं. दत्तगुरूंच्या शक्तीनं शरीरामध्ये प्रवेश केलेला आहे. दोन्ही हात वर करा,
हात वर करा, दोन्ही हात वर करा, मोकळे एकदम वर, सरळ सरळ, लांब लांब या खाली, तुम्ही सोडा.
करा वर डायरेक्ट सरळ सरळ जरा थांबा, हात नका लावू. दत्तगुरूंच्या शक्तीनं मनामध्ये प्रवेश करून आजारूपी विचाराची स्मृती नष्ट केलेली. शरीरामध्ये ज्या काही 72,000 नाड्या होत्या ब्लॉकेज पूर्णपणे खेचून काढलेले. श्री दत्तगुरूंच्या शक्तीनं मनामध्ये प्रवेश करून मागील जन्मातील जी काही पीडा होती, कर्मबाधा पूर्णपणे हटवलेली. शरीर पूर्णपणे रिलॅक्स झालेलं आहे. उभं करा आता, डोळे उघडा.
डोळे उघडा,
हां, तुम्ही मागून धरा, चालायचा प्रयत्न करा मोकळं शरीर. डोळे उघडा.
डोळे उघडा,
हां, तुम्ही हात सोडा, निमताला मागून धरा, सोडा सोडा सोडा.
हात सोडा,
3-4 तास तसा प्रॉब्लेम होतो.
या मागे या,
हां,
3-4 तास एकदम ओके असतात, 3-4 तासानंतर तसा प्रॉब्लेम.
सगळ्या गोळ्या किती चालू आहे?
एक इंटोकॉम,
चला हळूहळू, चला
हां,
सेंटोप्लस आणि रक्त पातळीची 3 गोळ्या चालू आहेत.
डॉक्टरची औषधं बंद नाही करायची. हां,
नाही.
चला पुढं, इथं इथं उभं राहा,
त्याला सोडा तुम्ही, मोकळं चालू द्या ना, मोकळं. बस बस बस,
राहा उभे 2 मिनिटं.
सरळ ताईट उभे राहा असे.
सगळं टाईट उभं राहायचं, एकदम टाईट, एकदम टाईट. हात हलणार नाही, काही नाही, हात हलायचेच नाही अजिबात, अजिबात हात हलवायचे नाही.
datta मनामध्ये जी काही करणी बाधा बसलेली ती पण निघालेली, आजारूपी स्मृती पण कमी होऊन जाईल. बसू द्या खाली, आता खाली बसू द्या. datta कृपा होईल, जी काही बाधा आहे ती पूर्णपणे नष्ट होऊन जाईल.
Dattadham sarkar की.